हाय, नमस्कार. मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघू शकतात तुम्ही की बाल्कनीमध्ये किती छान आणि मस्त अशी फुलं आलेली आहेत. गुलाबाला पण आलेली आहेत आणि जास्वंदाला पण आलेले आहेत. जास्वंदाला तर एकाच दिवशी अगदी मोठे मोठे असे 3 फुलं आलेले आहेत. ज्या वेळेस बाल्कनीमध्ये मी तर सकाळी उठल्यावर अगोदर बाल्कनीमध्येच जाते की कुठल्या झाडाला आज म्हणजे काल कळ्या वगैरे आलेल्या होत्या तर फूल वगैरे आलेलं आहे कुठं काय काय नाही असं बघण्यासाठी. कारण ज्या वेळेस आपण आपल्या कामांची दिवसाची सुरुवात अशा छान मस्त फुलांपासून आणि तेही आपल्या बाल्कनीमध्ये उमललेले इतके छान असे फुलं, तर मग दिवसाची सुरुवात जी आहे ना ती खूप छान होते. आणि गोकर्णाला तर रोजचे 4-4 5-5 फुलं रोजचे तुम्ही बघतच आहात की किती मस्त येत आहे तर. आणि जास्वंदाच्या झाडाला पण रोजचे 2, 3, 1 तरी फूल येत आहे. आणि बघायला गेलं तर फक्त 50 रुपयाचं झाड आहे आणि 50 रुपयाचं झाड जर आपल्याला रोजची इतकी सारी फुलं जर देत असतील तर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही. आणि अशी छान छान झाडं बघून आपली दिवसाची सुरुवात जर इतकी छान होत असेल तर मग काहीच हरकत नाही आपल्याला झाडं वगैरे लावायची आणि घेण्यासाठी. कारण तेवढाच प्रसन्न आणि पॉझिटिव्ह जे वातावरण आहे आपल्या घरातलं ते फुलांना बघून होत असतं आणि आपली दिवसाची सुरुवात पण मस्त छान अशी होत असते. तर बरेच दिवस झाले देवपूजा वगैरे झालेलीच नाही, जवळजवळ 8-10 दिवस 11 दिवस झाले असतील. तर आता देवपूजा म्हटलं चला करूया, कारण श्रावण महिना लागल्यापासून काही ना काही चालू होतं. म्हटलं आता चला आजचा दिवस देवपूजेला पटकन म्हटलं आता इतके दिवस झाले जर देव वगैरे देवघर स्वच्छ केलेलं नाही तर मग डीप क्लिनिंग जी आहे ती आपल्याला आज करावीच लागेल. तर ज्या दिवशी देवघर पॉलिश वगैरे करून देव मस्त छान स्वच्छ करून ठेवलेले होते त्या दिवसापासूनच आम्हाला म्हणजे वर्दीही झालेली होती आमच्या इकडे. तर त्या दिवसापासून देवपूजा वगैरे काहीच झालेलं नव्हतं, तर तसंच राहिलं होतं मग सगळं. तर आज म्हटलं चला अगोदर संपूर्ण देवघर वगैरे जे आहे ते मस्त छान क्लीन करून घेऊ. कापड वगैरे बदलायचं आहे, कापड बदलवून घेते. ज्या दिवसापासून पॉलिश केलं त्या दिवसापासून देवपूजा वगैरे झालेली नाही आहे. तर आणि धूळ वगैरे जमा होतेच, आपण घरामध्ये झाडू वगैरे मारतो तर मग ते कापड टाकलेलं असतं तर त्याच्यावरती पण बारीक धूळ जी आहे देवघरामध्ये ती जमा होते. तर ज्या वेळेस मग असं मध्ये गॅप आला तर मग जेव्हा देवपूजेला आपल्याला सुरुवात करायची असेल तर त्या टायमिंगला थोडीशी देवघराची डीप क्लिनिंग जी आहे ती करावी लागते. पण देवघर पॉलिश केलेलं असल्यामुळे इतकं काही स्वच्छ करायची गरज पडली नाही किंवा म्हणजे एकदम छान दिसतं आता देवघर पॉलिश केल्यामुळे, एकदम शायनिंग आलेली आहे देवघराला. आणि कुठलीही वस्तू जर आपण पॉलिश वगैरे करून घेतली ना तर त्याची लाईफ जी आहे ना ती जरा जास्त वाढून जाते, म्हणजे बऱ्या प्रमाणामध्ये अजून बरेच दिवस ती वस्तू छान आणि नवी दिसते. तर असं मस्त छान अशी आजची देवपूजा जी होती ती झालेली आहे माझी. आणि फुलं जी दाखवलेली होती ना ती आजच्या म्हणजे एक दिवस अगोदरचा व्हिडिओ होता तो, कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवायचं राहिलं, सॉरी परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवायचं राहून गेली ती क्लिप माझ्याने, म्हणून तुम्हाला आज शेअर केली. तर आणि जे जास्वंदाचं फूल आलेलं होतं ते काल आलेलं होतं दुसऱ्या झाडाला लाल कलरचं, तर ते मग तुम्हाला आज दाखवलेलं आहे. आणि जे 3-4 फुलं आलेली होती पिवळ्या जास्वंदाला ते 1-2 दिवस अगोदरचं व्हिडिओ होता. आणि कालच्या व्हिडिओला खरं तर तुम्ही ते सांगायचंच राहिलं व्हिडिओच्या नादामध्ये आणि फुलांची जी उत्सुकता होती तुम्हाला दाखवण्यामध्ये त्याच्यात. तर कालच्या व्हिडिओला तुम्ही इतकं सारं प्रेम दिलं त्याबद्दल तुमचं खरंच खूप मनापासून आभारी आहे. आणि जवळजवळ आपली जी यूट्यूब फॅमिली आहे ती आता 1000 सबस्क्रायबर माझे कंप्लीट झालेले आहेत. त्याबद्दल बऱ्याच ताईंनी शुभेच्छा दिल्या मला की 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, 1K complete झालेला आहे म्हणून. तर खरंच हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. नाहीतर खरं सांगू का आपल्याला म्हणजे ज्या वेळेस आपण नवीन यूट्यूब चॅनल ओपन करतो ना त्यावेळेस आपल्याला वाटतं की म्हणजे करायच्या आधी वाटतं की एवढं काही विशेष नाही आहे, 1000 सबस्क्रायबर आपण अगदी सहज मिळू शकतो. पण ज्या टायमिंगला आपण यूट्यूब चॅनल ओपन करतो त्यावेळेस आपल्याला कळतं की 1000 सबस्क्रायबर मिळवणं म्हणजे खूप मुश्किल असतं, कठीण असतं. ते ज्याच्यासाठी ज्याच्या फॅमिलीतलं कोणी यूट्यूबवर नाही आहे किंवा कोणीही ओळखीचं नाही आहे, जे नवीन आहेत अगदी त्यांच्यासाठी 1000 सबस्क्रायबर मिळवणं म्हणजे खूप मोठी महत्त्वाची गोष्ट असते. तर मी तर नवीनच होते आणि मला यूट्यूब चॅनल ओपन करायच्या आधी हेही माहीत नव्हतं की यूट्यूब चॅनल आपल्याला म्हणजे मॉनिटाईज करण्यासाठी आपल्याला 1000 सबस्क्रायबर किंवा 4000 वॉच टाईम जो आहे तो कंप्लीट करावा लागतो, तेही मला माहीत नव्हतं. मग ज्यावेळेस जसं मी यूट्यूब चॅनल ओपन केलं तसं तसं हळूहळू माहिती मिळत गेली आणि मग तसं तसं आपल्याला त्याच्यातलं माहीत होतं, म्हणजे आपण जेणेकरून ज्या याच्यामध्ये उतरतो त्याचं थोडंफार माहिती आपण घेतच असतो. तर असं हे यूट्यूब चॅनल मी फक्त माझी इच्छा होती म्हणूनच मी ओपन केलेलं होतं, कारण मला आवड होती या गोष्टींची, त्यासाठीच मी यूट्यूब चॅनल जे होतं ते ओपन केलेलं होतं. पण असं जे काही माझं स्वप्न होतं, म्हणजे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील का नाही ते मला जरा वाटत होतं की होतील किंवा नाही माझ्याने, पण झाले शेवटी 1000 सबस्क्रायबर कंप्लीट. 7 महिने लागले मला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करण्यासाठी. आणि आपण जेवढं बोलतो ना तेवढं खरंच सोपं नसतं. आणि हे सगळं तुमच्या सगळ्या सपोर्टमुळे, कारण ज्या वेळेस आपण ओपन करतो त्यावेळेस आपल्याला वाटतं की नवीन चॅनल असल्यावर की आपले व्हिडिओ कोण बघेल किंवा नाही असं, पण खरंच तुमच्या सपोर्टमुळे सगळं काही शक्य होतं की तुम्ही इतकं सारं प्रेम दिलं आणि व्हिडिओ माझे बघत राहिले किंवा तुमच्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही मला जे काही होतं ते सांगत राहिले, त्यामुळे हे सगळं काही शक्य झालं. तर असं तुम्ही इतक्या साऱ्या शुभेच्छा ज्या मला दिलेल्या होत्या त्यासाठी मी तुमचं खरंच खूप मनापासून आभार मानते. तर आज मला जेवणामध्ये बनवायचं होतं, म्हणजे आता संध्याकाळचं टायमिंग आहे, तर मला डीमार्टला जायचं होतं. तर त्याच्या आधी म्हटलं स्वयंपाकाला थोडीफार जी आहे पूर्वतयारी करून घेऊ, कारण तिकडनं आल्यावर परत थोडाफार उशीर जो आहे तो होऊन जातो. त्यासाठी मग मी सुरुवातीला स्वयंपाकाची जी पूर्वतयारी होती ती करायला सुरुवात केलेली होती. तर मी आता इथे पिठलं बनवत आहे, आमच्या इकडे बेसन म्हणतात याला. तर असं कांदा वगैरे, हिरवी मिरची, जिरं, लसूण याची फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर मग पाणी घातलं. पाण्याला छान अशी उकळी येऊ दिली आणि साईडला थोडं पाणी जे आहे ते काढून घेतलेलं होतं. आणि उरलेलं जे पाणी होतं अर्ध्यापेक्षा कमी, तर त्याच्यामध्ये बेसन पीठ घालून व्यवस्थित असं पिठलं जे आहे ते घेरून घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेस मी पिठलं घेरायला सुरुवात करते त्यावेळेस गॅस बंद करून देते, कारण गॅस जर चालू असला तर मग आपल्या पिठल्यामध्ये ना गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅस बंद असला की मग व्यवस्थित असं ते मुळून जातं पीठ सगळं त्याच्यामध्ये, म्हणजे गुठळ्या तयार होत नाही पिठल्यामध्ये. तर असं पिठलं जे होतं ते इथं तयार झालेलं होतं. आता शिजेपर्यंत इकडे मला मेहंदी लावायची होती केसांना, तर त्याच्यासाठी मेहंदी भिजत घालायची होती. मग त्या याच्यात आता मी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून याचे जास्वंदाचे पानं, कढीपत्ता आणि थोडी चहा पावडर घातलेली होती. ते पाणी उकळून झालेलं होतं, आता गाळून घेतलं. आणि तोपर्यंत हे आलेले होते आणि माझ्या सासूबाई एक इथं राहतात, त्यांनी कोथिंबीर आणि कढीपत्ता वगैरे जे आहे ते मला पाठवलेलं होतं. आणि नेमकं माझ्याकडे खरंच कोथिंबीर संपलेली होती. तर असं काही माणसं आपल्या आयुष्यात अशी असतात की त्यांना बरीचशी आपली काळजी असते किंवा खूप सपोर्टिव्ह असतात, म्हणजे प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करत असतात, कुठल्याही क्षेत्रामध्ये असू द्या. तर खरंच एखाद्या व्यक्तीला काही मदतीऐवजी म्हणजे सपोर्ट करणं जे आहे ना ते खूप महत्त्वाचं असतं, की तू चल बाबा पुढे, मी आहे, असं हा शब्द म्हणण्यासाठी पण खरंच खूप मोठं मन लागतं. तर असे काही व्यक्ती येतात आपल्या आयुष्यामध्ये.
तर तशीच माझ्या ह्या सासूबाई ज्या आहेत ना, त्या खूप सपोर्टिव्ह आणि खूप छान आहेत. तर त्यांची मला बऱ्याच वेळेला खरंच मदत होते. तर ते असंच काही ना काही पाठवत राहतात. डीमार्टला गेलेली होती. आता तिकडनं येताना मग यांना जायचं आहे मग बाहेर जरा 3-4 दिवसासाठी. तर मग त्या सामान आणायचं होतं डीमार्टमधून थोडंसं. तर ते सामानासोबत मग आम्ही श्रीखंड वगैरे जे होतं ते आणलेलं होतं. तिकडनं घरी आल्यावर मस्त छान जेवण वगैरे केलं आणि जेवण झाल्यानंतर मग आपली ही रोजचीच कामं, तर किचन वगैरे आवरून घेणं. तर मेहंदी जी होती भिजत घालायची ती राहूनच गेली, कारण लगोलग हे आलेले होते. मग पटकन बोलतं चल, कारण उशीर होऊन जाईल. तिकडनं आल्यावर मग मी चपात्या केल्या, जेवण केलं आणि मग जेवायला बसलो आणि किचन आवरून घेतलं. मग मेहंदीचं जे काम होतं ते अर्धवटच राहिलं. आता म्हटलं असू दे, रात्री किचन वगैरे आवरून झाल्यावर मेहंदी जी होती ती भिजत घातली आणि सकाळी लावली जाईल म्हटलं. आता वेळ पण नाही आणि रात्री कुठं केस धुवत बसू, त्यासाठी ते बाजूलाच ठेवलं आणि डीमार्टला गेली. तिकडे भरपूर सारे गिफ्ट्स वगैरे, आता रक्षाबंधनचं कसं छोट्या छोट्या मुलींना देण्यासाठी वगैरे मस्त छान चॉकलेटचे बॉक्स वगैरे होते. पण आम्हाला द्यायची काही गरज नाही आहे कुणाला, घ्यायचीच गरज आहे. आम्ही फक्त राख्या आणल्या, कारण आमच्याकडे बॉईज नाही आहे, तर आम्ही राख्याच आणल्या. आणि चॉकलेट वगैरे हिचे पप्पा बोलले चल बोलता आपलं काही कामाचं नाही आहे ते नंतर बघूयात. तर असं आता मेहंदी वगैरे जी होती ती किचन वगैरे आवरून झाल्यानंतर टाकून घेत आहे. केसांना लावण्यासाठी थोडंसं मेहंदी लावली ना तर शायनिंग येते केसांना. तर ते पाणी जे तयार केलेलं होतं मी जास्वंदाची पानं, कढीपत्त्याची पानं आणि थोडी चहा पावडर घातलेली होती. दही घालायचं असेल तर दही पण घालू शकतात मेहंदीमध्ये, कारण त्याच्याने पण छान शायनिंग येते केसांना. आणि मी याच्यामध्ये थोडंसं जे तेल मी तयार करून घेतलेलं आहे केसांना लावण्यासाठी ते याच्यात घातलेलं आहे. आणि आता मिक्स करून याला रात्रभर असंच झाकून ठेवून देणार आहे, कारण आता तर वेळ नाही आहे. आता उद्या सकाळी वगैरे मेहंदी लावून घेईल केसांना. तर हे सगळं आवरत आवरत ना खूप उशीर झालेला होता, रात्री 11 वाजले मला बरोबर. तर असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.